नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग यांच्या अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची जी मेगा भरतीची जाहिरात देण्यात आली होती, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. पाहू शकता बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा मे दोन हजार पंचवीस होती आणि दहा मे आज पाहू शकता अकरा मे आहे. तर एकूण जे अर्ज किती आले होते याची माहिती उपलब्ध झाली आहे. कालचा अर्ज करण्यासाठीचा शेवटचा दिवस होता. तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग या भरती प्रक्रियेसाठी शिपाई पदासाठी एकूण किती अर्ज आले आहेत याची माहिती एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांमध्ये एका पदासाठी एकूण किती फॉर्म आले आहेत, त्याचबरोबर पदवीधरांनी सुद्धा शिपाई पदासाठी अर्ज केले आहेत, ते कोणत्या पदासाठी जास्तीत जास्त अर्ज आहेत, त्याचबरोबर कोणत्या कॅटेगरीमधून सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहेत, ही सगळी माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख सुरुवात जी आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस होती आणि शेवटची तारीख ही दहा मे दोन हजार पंचवीस होती. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता जेव्हा तुम्ही सिलेक्शन होतं तुमचं, निवड यादीमध्ये नाव येतं आणि त्यावेळेला तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतात कागदपत्र, तर कागदपत्रांमध्ये तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो सुद्धा लागतो. आता महत्त्वाचं म्हणजे जेव्हा नोंदणी तुमचं ॲप नोंद म्हणजे सिलेक्शन होतं, निवड यादीमध्ये तुमचं नाव येतं, तुमची एक्झाम होऊन परीक्षा झाल्यानंतर त्यावेळेला तुमच्याकडे जो ॲप्लिकेशन फॉर्म उपलब्ध नसतो, तर यासाठी पाहू शकता जास्त वेळ देण्यात आला आहे. तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे प्रिंटआउट एक पी डी एफ ठेवून तुमच्याकडे ठेवू शकता, म्हणजे एक फॉर्मॅट तुमच्याकडे असेल त्यावेळेला समजा समजा तुमचं सिलेक्शन झालंच, निवड यादीमध्ये नाव आलं तर त्यावेळेला तुम्हाला हे कागदपत्र लागतात आणि ते तयार असणं आवश्यक आहे. यासाठी पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचे जे अर्जाचा फॉर्मॅट आहे, अर्ज, अर्ज जो आहे तुमचा याचा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमच्याकडे डाउनलोड करून व्यवस्थित ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या निवड यादीमध्ये नाव आल्यानंतर डी व्हीसाठी कागदपत्र पडताळणीच्या वेळेला तो लागणारा महत्त्वाचा कागदपत्र आहे तो तुमच्याजवळ व्यवस्थित असणं आवश्यक आहे. तर यासाठी पंचवीस मे दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे. आता पाहूयात की एकूण किती अर्ज आले होते या भरती प्रक्रियेसाठी. पाहू शकता यामध्ये ही विस्तारित जाहिरात आहे. या अगोदर सुद्धा तुम्ही चेक केली असाल, दोनशे चौऱ्याऐंशी ज्या जागा आहेत ह्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे I B P एसद्वारे जाहीर करण्यात आली आहे. एक हजार रुपये ॲप्लिकेशन फी आहे या भरती प्रक्रियेसाठीची. तुम्ही डिटेलमध्ये जागा चेक केल्या असेल की कोणकोणत्या कॅटेगरी प्रवर्गानी आहे, एकूण किती जागा आहेत याची माहिती तुम्ही विस्तारित पद्धतीने चेक केलेली असणार. त्यामध्ये पाहू शकता एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या. आता पाहू शकता बावीस एप्रिल ते दहा मे म्हणजे पाहू शकता जवळजवळ अठरा दिवस अर्ज करण्यासाठीचे देण्यात आलेले होते. ही सगळी माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही अधिकृतरित्या जो सिलेबस आहे, एक्झाम पॅटर्न, तो सुद्धा जाहिरातीमध्ये विस्तारित पद्धतीने सांगण्यात आला होता. यामध्ये पाहू शकता सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसारच्या ज्या जागा आहेत, किती जागा कोणकोणत्या विभाग कॅटेगरी प्रवर्गासाठीच्या आहेत याची सुद्धा माहिती जाहीर करण्यात आली होती. यानंतर या ठिकाणी पाहू शकता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे, विशेष मागास प्रवर्ग या सगळ्यांसाठीच्या एकूणच्या जागा आहेत याची माहिती, त्याचबरोबर समांतरचे आरक्षण आहे म्हणजेच दिव्यांग असतील, त्याचबरोबर इतर यासाठीच्या जागासुद्धा यामध्ये दर्शवण्यात आल्या आहेत. पाहू शकता दिव्यांगांसाठीच्या अकरा जागा आहेत यामध्ये. या पद्धतीने सगळी माहिती या ठिकाणी उपलब्ध आहे. आता पाहूयात की एकूण किती अर्ज आले होते. आता जर तुम्ही अधिकृत जे संकेतस्थळ आहे इथे लॉग इन सेक्शनवर क्लिक केलं, नवीन रजिस्ट्रेशन करताय तर त्यावेळेला तुम्हाला जो रजिस्ट्रेशनसाठीचा I D आणि पासवर्ड उपलब्ध होतो, त्या I D आणि पासवर्डवर पाहू शकता किती अंक असतात, यावरून तुम्हाला समज समजू शकतं की एकूण किती अर्ज आले होते. आता काल जेव्हा अर्ज प्रक्रिया सुरू होती तेव्हा कालचे जे नऊ वाजेपर्यंतची शेवटची जी अपडेट आहे त्यानुसार पाहू शकता एकूण किती अर्ज उपलब्ध झाले होते. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या या भरती प्रक्रियेसाठीचं ते एकूण किती अर्ज जे आहेत हे आले होते याचा डेटा उपलब्ध झालेला आहे. तर यानुसार पाहू शकता या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा मे दोन हजार पंचवीस होती आणि त्याच दिवशी नऊ वाजेपर्यंत प्राप्त आकडे रात्री नऊ वाजेपर्यंत प्राप्त आकडेवारीनुसार एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार उमेदवारांनी दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी नोंदणी केली होती. अर्थात यामध्ये पाहू शकता जे फी भरणारे उमेदवार सुद्धा असतात, म्हणजे एक लाख अठ्ठ्याहत्तरमध्ये वीस ते तीस हजार असे उमेदवार असतील ज्यांनी फक्त अर्ज भरला, लॉग इन केलं, लॉग इन क्रिएशन केलं, पण त्यांची ॲप्लिकेशन फी आहे ही एक हजार रुपये इतकी आहे. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये इतकी आहे. ते इतकी जास्त फी असल्यामुळे काही उमेदवारांनी अर्ज भ अर्जाची ॲप्लिकेशन फी भरली नसेल, फक्त रजिस्ट्रेशन केलं असेल, बाकीची प्रोसेस केली नसेल, असे भरपूर उमेदवार असणार आहेत. आता आपण असे कॅन्सल केले तरी अंदाजे एक लाख पन्नास हजार तरी कमीत कमी असणार आहेत. तर एक लाख पन्नास हजारपेक्षा जास्त उमेदवार हे परीक्षेसाठी असतील. आता परीक्षेच्या एक्झॅक्ट परीक्षेच्या वेळेला सुद्धा पाहू शकता पाच ते दहा हजार उमेदवार काय वेळेला परीक्षा देत नाहीत, तरीसुद्धा एक लाख चाळीस ते एक लाख पंचेचाळीस हजार उमेदवार जे आहे हे परीक्षेसाठी असणार आहेत. हा खूपच मोकळा मोठा आकडा होत आहे. तरीसुद्धा पाहू शकता तुम्ही जर समाज कल्याण विभागाची भरती परीक्षा पाहिलीत तर पाहू शकता एकोणचाळीस जागा होत्या आणि सत्तर हजार अर्ज आले होते. समाज कल्याण अधीक्षक या पदासाठी म्हणजे चौदाशे अर्ज जे आहे हे एका पदासाठीचे आले होते, एका पदासाठी चौदाशे अर्ज आले होते. आता शिपाई या पदासाठीची भरती प्रक्रिया आहे, दहावी बारावी शैक्षणिक पात्रता, तर या प-, एका पदासाठी किती अर्ज आले आहेत तर पाहू शकता हा जो पॅटर्न आहे परीक्षेचा हा सोपा असतो. तर एका पदासाठी किती अर्ज आले होते याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. दहा मे दोन हजार पंचवीस शेवटची तारीख. आर टी I टाकून सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने माहिती मिळू शकते. आपण आर टी I सुद्धा करणार आहोत, पण मला असं वाटतं ही परीक्षा जी आहे ही लवकर घेतली जाऊ शकते.
पुढच्या महिन्यातच ही परीक्षा येऊ शकते. त्यामुळे आर टी आयचा रिप्लाय येण्याच्या अगोदर परीक्षेची तारीखसुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. तर आपण पाहूयात, यासाठी एक सोपं कॅल्क्युलेशन आहे, एकूण किती अर्ज आले होते. अंदाजित आपण पकडले एक लाख साठ हजार उमेदवारांनी अर्ज केलेत, परीक्षा देणार आहेत असं आपण पकडलं तर एका पदासाठी पाचशे त्रेसष्ट इतक्या उमेदवारांनी अर्ज केलेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी टोटल जागा आहेत, दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी एका पदासाठी पाचशे त्रेसष्ट उमेदवार आहेत. आता यानंतर पुन्हा प्रवर्ग आहे, म्हणजे पाहू शकता पदवीधर अंशकालीन खूपच कमी अर्ज असतात, यामध्ये किती जागा आहेत त्यावर ते अवलंबून असतं. त्याचबरोबर दिव्यांग प्रवर्ग आपण पकडला, एस सी बी सी आहे, ई डब्ल्यू एस आहे. यानंतर जी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गानिहाय पूर्ण जागा ज्या आहेत या विभागल्या जातात. त्यामुळे प्रवर्ग कॅटेगरीनुसार किती अर्ज आले आहेत ही सुद्धा माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. आर टी आय टाकून कदाचित ही माहिती आपल्याला मिळू शकते आणि ती जर माहिती मिळण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आर टी आय आपण टाकूच पुढे, त्याची अपडेट आल्यानंतर सुद्धा दिली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं म्हणजे ग्रॅज्युएशन पदवीधर झालेले जे बी कॉम किंवा बी एस सी असेल किंवा आर्ट्स असेल, बी ए असे उमेदवार सुद्धा यासाठी अर्ज करत आहेत. याचं कारण पाहू शकता, शिपाई या पदासाठी पुढे तुम्ही जर सेवा पुढची पाच चार ते पाच वर्ष सेवा झाल्यानंतर ज्या अंतर्गत परीक्षा असतात, यापूर्वी आपण व्हिडिओ सेशनमध्ये ही माहिती सांगितली होती, ज्या अंतर्गत परीक्षा असतात त्या अंतर्गत परीक्षा देऊन आपण कॅल्क्युल पुढची जी ही आहे ना याच्यामध्ये पाहू शकता अंतर्गत अंतर्गत परीक्षा देऊन तुम्हाला प्रमोशन जे आहे याचे चान्सेससुद्धा यामध्ये असतात. यामुळे पदवीधर झालेले उमेदवारसुद्धा ह्या दहावी बारावी शैक्षणिक पात्रता असलेल्या शिपाई पदासाठीच्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करत आहेत. कारण त्यानंतर ना पुढे जे प्रमोशन आहे, पुढचे जे चान्सेस आहेत, संधी असणार आहेत, त्यासाठी या उमेदवाराने सुद्धा अर्ज केले आहेत. तर यामुळे कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. तुम्ही जर कट ऑफ पाहिलात किंवा तुम्ही सेफ स्कोर म्हणत असाल, तुम्ही आत्तापासूनच तयारी सुरू केली असेल, कालच अर्ज करण्यासाठीचा शेवटचा दिवस होता, तुम्ही अर्ज केलेला आहे, आता तयारी सुरू करत असाल तर तयारी सुरू करताना एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे, एकशे पंच्याहत्तर प्लसच तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. एकशे पंच्याहत्तरच्या खाली असेल तर चान्सेस जे आहे संधी ही खूप कमी होईल. अर्थात त्यानुसार कॅटेगरी आहेत, कोणत्या प्रवर्गामध्ये तुम्ही आहात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानुसारच्या जागा तुम्ही चेक करू शकता. याच्यामध्ये पाहू शकता सर्वसाधारण आहे, महिलांसाठीच्या तीस टक्केच्या राखीव जागा यामध्ये किती आहेत, टोटल प पंच्याऐंशी जागा महिलांसाठीच्या आहेत. यासाठीचा कट ऑफ त्या प्रवर्गानुसार जे समांतर आरक्षण आहे, प्रवर्ग आरक्षण त्यानुसार कमी जास्त होऊ शकतो. तरी पण तुम्हाला जर तुमची गॅरंटेड तुम्हाला सिलेक्शन मिळवायचं असेल तर एकशे पंच्याहत्तर प्लस हे आवश्यक आहेत. I B P एसचा हा पॅटर्न असणार आहे, पण दहावी बारावीचा जो पॅटर्न आहे म्हणजेच काठीण्य पातळी आहे ही दहावी बारावीच्या दर्जाच्या समान असणार आहे. त्यामुळे त्या पद्धतीनेच तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भात अजून महत्त्वाच्या अपडेट्स या येतच राहतील आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.